ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्तानं संपूर्ण देशभर स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान राबवलं जात आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून माहूर ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी सव्वीस सप्टेंबर रोजी सर्वरोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराचे उद्घाटन आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते झालंय. यावेळी नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी यांच्यासह भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं मंचावरती विराजमान होते. या कार्यक्रमामध्ये सर्वपक्षीय नेत्यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष जितू चोले यांना देखील आमंत्रण होतं. मात्र कार्यक्रमस्थळी आल्यानंतर त्यांच्यासाठी मंचावरती आसनाची व्यवस्था न केल्यानं त्यांनी संतप्त होऊन कार्यक्रमामधनं काढता पाय घेतला. कार्यकर्त्यांना देखील मंचावरती बसवलं गेलं असताना तालुका अध्यक्षांना जागा न दिल्यानं या घटनेनं मोठं राजकीय वादळ उठलंय. जितू चोले यांच्या नाराजगीची चर्चा क्षणामध्ये पसरताच हिंगोली लोकसभा खासदार नागेश पाटील आष्टीकर आणि नांदेड शिवसेना जिल्हाप्रमुख ज्योतिबा दादा खराटे आपल्या ताफ्यासह थेट ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल झाले. त्यांनी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किरणकुमार वाघमारे यांना हा कार्यक्रम भाजपचा आहे की शासनाचा असा जाब विचारला आणि आयोजकांना चांगलंच धारेवर धरलं. यावेळी खासदार आष्टीकर यांनी अधिकाऱ्यांना झणझणीत अशा शब्दामध्ये खडे बोल सुनावले आहेत.
पक्षाचा कार्यक्रम नाही करायचा. इथं शिवसेना सुद्धा आहे, हेच म्हणून नाही आहे. खासदार सुद्धा लोकप्रतिनिधी आहे. लक्षात नाही का तुम्हाला? रुग्ण कल्याण समिती मोठी आहे का खासदारापेक्षा?
काय तुम्हाला चालू आहे
मग कोणाला बोलावलं इथे तुम्ही? स्टेजवर बसला का सर्वांना? काय संबंध आला? उपनगराध्यक्ष आहे का मग स्टेजवर? का नाही बोलावलं उपनगराध्यक्षाला? जे शिवसेनेची एलर्जी आहे का तुम्हाला? सत्ता डॉक्टर कोणाची नसते कायम. आमची सुद्धा सत्ता येईल, शोधून काढेल आम्ही तुम्हाला शोधून.
तुम्ही काय अंगावर घेता? तुम्ही तुमचे शासकीय कार्यक्रम करायचे, कोणत्या पक्षाचं करायचं?
पक्षाचा नाही करायचा कार्यक्रम.
प्रोटोकॉलनुसार इथच्या सगळ्या पदाधिकाऱ्याला बोलवायचं,
बोला ना तुम्ही सगळ्या पक्षाचे बोला ना.
या शहरामध्ये उपाध्यक्ष आमच्या पक्षाचे आहेत, त्यांना बोलवलं.
बोलवायचं ना.
मग
उपाध्यक्षाला बोलवायचं काम होतं, बोलवायचं.
आम्हाला सांगितलं का खासदाराला बोला म्हणून? हे कोण आहे?
तालुका प्रमुख आम्ही दोन वेळा स्टेज जवळ मी वापस गेलो, मला वर बोलवलं नाही, अपमान झाला, मी वापस गेलो तिथे.
तालुका प्रमुख सांगितलं आम्हाला, सांगितलं जिल्हा प्रमुखाला. आमचे माणसं खायला बसवता, भाजपचे लोक वर बसवता का तुम्ही?
दोन वेळा स्टेजच्या पायरीपाशी येऊन गेलो सर. स्टेजच्या आम्हाला इन्व्हाइट केलं, वर बोलवलं ना आम्हाला खुर्चीवर. बाकीचे लोक बसा लागले, शाखा प्रमुख, बूथ प्रमुख त्यांचे, मी तालुका प्रमुख आहे जबाबदार पक्षाचा.
हे पेज हे रुग्ण रुग्णाची व्यवस्था आहे म्हणून शांत आहो. तीनशे त्रेपन्नला आम्ही घाबरणारी माणसं नाही, आम्ही जेलमध्ये गेलेली लोक आहोत. कोणाची दादागिरी या ठिकाणी चालू देणार नाही आम्ही.
आज माहूर येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये आरोग्य शिबिर होतं. माहूर हे शक्तिपीठ आहे. या शक्तिपीठामध्ये नवरात्र उत्सव चालू आहे आणि ग्रामीण रुग्णालयामध्ये शासनाच्या वतीने आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिरामध्ये प्रोटोकॉल प्रमाणे खासदाराला सुद्धा बोलवणं गरजेचं होतं. खासदाराला बोलवा, आमदाराला बोलवा, स्थानिक नगराध्यक्ष आहेत, उपनगराध्यक्ष आहेत, नगरसेवक आहे, या सर्वांना बोलवा. परंतु हे कुठलंही प्रोटोकॉल या ठिकाणी प्रशासनानं त्या ठिकाणच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना पाळला नव्हता आणि केवळ भारतीय जनता पार्टीचेच आमदार आणि भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते या ठिकाणी या व्यासपीठावर त्या ठिकाणी बसलेले होते आणि इतर कार्यकर्त्याला कुठलं निमंत्रण सुद्धा त्या ठिकाणी नव्हतं. आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख त्या ठिकाणी गेले होते, त्यांना कुठे बसायला सुद्धा खालीच पण जागा त्या ठिकाणी दिल्या गेली नव्हती. आणि भारतीय जनता पार्टीचं जे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या पट्ट्या टाकून हे त्या व्यासपीठावर बसलेले होते. आणि म्हणून या ठिकाणी मी त्यांना जाब विचारण्यासाठी गेलतो की हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीचा आहे का प्रशासनाचा आहे, या मुद्द्यावर या ठिकाणी आमची त्या ठिकाणी खडाजंगी झाली. डॉक्टरांना जाब विचारला. त्यानंतर खासदार साहेबांना या ठिकाणी भ्रमणध्वनीवर या कार्यक्रमाची मी माहिती त्यांना तशी दिली झालेल्या प्रकाराबाबत आणि खासदार साहेब या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयामध्ये पोहोचलेत आणि त्यांनी सुद्धा ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना त्यांना त्या ठिकाणी जाब विचारला आणि त्यांनी या कार्यक्रमात झालेल्या चुकीची कबुली दिली आणि आपल्या प्रशासकीय कामामध्ये त्यांनी सुधारणा करून करून पुन्हा अशा कुठल्या प्रकारची चुका होणार नाही अशी ग्वाही दिली, ज्यामुळे प्रकरण या ठिकाणी थांबलेलं आहे.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.